नमस्कार मित्रांनो, मी विकास गोठणकर bhatkya khadad या चॅनलवरती पुन्हा तुमचं स्वागत करतो. मी तुमच्यासाठी आज नवीन vlog घेऊन आलो आहे. या vlog मध्ये विलासचे जे satara मध्ये लग्न झालं तिथे लग्नानंतर काही परंपरा असतात, त्या सगळं दाखवण्याचा प्रयत्न या vlog मध्ये केला आहे. ॲक्च्युली लग्नानंतर काही खेळ असतात. नवीन लग्न झालेली नवरा आणि नवरी यांच्यामध्ये काही खेळ असतात. त्यांना ते anghol घातली जाते अंगणामध्ये, त्याच्यामुळे त्यांचे खेळ असतात. पाण्यामध्ये अंगठी शोधायचे खेळ असतात. ते सगळे खेळ या vlog मध्ये मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर हा vlog शेवटपर्यंत पहा आणि आनंद घ्या vlog चा आणि तुमच्या मित्रांपर्यंत हा vlog शेअर करा. धन्यवाद.
सुपारी सुटली नाही पाहिजे.
आणि तिनं सोडली पाहिजे.
तिनं सोडली पाहिजे.
हात हलवायचा नाही, एका जागेवर ठेवायचा असं. हा.
लाव ताकद आता.
बघूया.
बघूया कोणाला ताकद.
अजून जोरात. ए, हा, हा, शाबास.
नवरा ऐकला.
सावकाश उद्या सकाळपर्यंत धरून बसशील वाईट.
हे सोड.
नवरा ऐकला तर
वहिनी घ्या चिमटा.
ए, सोड. काय झालं?
अंगात असावे सोडेल तरी व्हायचं.
वाय तर ढिली केली की रे.
नाही, नाही, असू दे की. अरे, का लगेच सुटली?
सुटली.
असं कसं?
अजून दे.
ए, बघितलं? नक्की लाव की पुढे.
सोड की पटपट चार वेळा. आणि मग लास्टला धरतो.
बेला ते.
ए ए ए.
तू एका दोन्ही हाताने कसा सोडतो, एका हाताने बघू. हा.
तीन झाले ना?
हा, अजून दोन.
आता तरी जरा जमेल.
ताकद बघती जरा किती आहे उद्या
तू का ढिली सोडतोयस?
उद्याच म्हणतोय.
तू का ढिली सोडतोय तलवार? हा.
ए, पोरा मुठीत धरायची.
नाही
मुठीत नाही धरायची.
मूठ कुठे आहे बघ.
म्हणजे ताकद नाही.
वाशिम जाम बसले नाही ते दिलं तर सोळा एका हाताने. दुसऱ्या हाताने सोडायचीस तू.
मी विचार करतोय थांबा.
हा? सुपारी चला
त्याला घाम फुटला पाहिजे थंडीत.
ए, लागला दमान उगाच.
फक्त बांगडीला हात लावायचा नाही. हा.
बांगडी अजिबात धक्का लावला नाही पाहिजे.
तू इकडे हात घे, तुझ्याकडे तुझ्याकडे हात घे, तुझ्याकडे अंगात हा. बघूया, बघूया.
लागेल बांगडीला बरं का.
बक्षीस आहे.
ए, एक
बांगडी तिकडे घेऊ नको तू. बांगडी हात ही लागल खाली.
मुरगायचं नाही हात.
हात इकडे घे, कान खाली लागणार बांगडीला. तुझ्या अंगावर घे, मांडीवर घे.
हात मुरगळेल की तिचा.
मग कशी काढू?
काय वाईट नाही. मुरगाळा तरी चालेल तुझा काय
डोकं लाव जरा, डोकं लाव. आणि राशीचा उपयोग नाही.
अंगठ्या घाल की मध्ये तिथे.
काय नाही फायदा तुझा.
दोन बोटं.
ए, दोन्ही हात नाही, दोन्ही हात नाही.
ए, सागर, काय फायदा नाही तुझा. एकदम
अवघड आहे. अवघड आहे.
हा, हा.
सोड सोड.
नाही, सोडायचंय.
अरे अंगठ्या.
नाही नाही.
हा, तिने सोडली म्हणून सोड म्हणले हो.
नाही,
लागलं का?
अंगठीला रोज किती वेळ तू?
चार वेळा 16 असं पाचव्या वेळा धरा.
सोड चार वेळा पटापटा.
ए, निलेश, इकडे.
दोन्ही हातानं, दोन्ही हातानं, दोन्ही हातानं, दोन्ही हातानं, दोन्ही हातानं.
मला काय नाही, मी असं वाटतं करत
ही बांगडीला काय झालं नाही पाहिजे.
आता
असं वाटलं
हा, दाजींच्या आयडिया एक. काय रे?
अरे त्याला म्हातारा कुठे गेला? त्याला बघायचं.
हा, आता कसं आहे? आता कसं आहे?
10 करोड.
हात खाली कर.
ए, लागल, लागल, लागल.
बांगडीला आता काय इजा लावत नको तू. हा.
हा, झाला आता. ठेवा आता, हळद घ्या. तुम्ही एका हाताने चारायची आणि तिने दोन हाताने चारायची.
काढा बघूया निघतोय का?
कोण हात घालतं खांद्यावर?
आता कोण खातंय हळद बघू.
हा?
माझ्या बाजूला कोण आहे का नाही?
शिका तिकडे तुझ्या बाजूला.
या बाजूला, तुझ्या बाजूला इकडे आहे की सगळं?
आम्ही आहे, आम्ही आहे.
ए, तसलं काय नाही.
खाली. हा. एका.
काका.
अरे, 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 बस.
अप्पाला व्हायला पुढे. हा.
बस खाली.
खाली नाही, दोन हाताने.
नाही, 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 अजून त्याच्यापाशी.
इकडे.
अजून त्याच्यापाशी.
पन्नास जण व्हायला पुढे.
दोन हाताने.
दोन कशाला?
चिटिंग आहे, चिटिंग.
नाही.
आला बघा उठून आता.
आता चान्स आहे चारायला बरं का.
त्यात सुपारी घाल.
दोन्ही हाताने चारायचं, तोंडात
तू कसा ताडा उघडत नाही.
दोन्ही बाजूने हात घालायचं, दोन्ही बाजूने तोंडाला हात अंगत तसा. तोंडात गेली पाहिजे, तोंडात.
म्हणजे मिशीन जरा म्हणजे तू असेल तर ताडं बरोबर.
मिचीला.
हो,
नाक पकडा, नाक.
नाक पकडा तुम्ही, चालेल.
सगळं करायचं.
इथे मंडळी नीट बांध.
सुरुवात असते.
सगळं सगळं
आता पण सुरुवात असते, मग ट्राय
हा.
आज पाच वेळा, पाच वेळा.
संपत नाही तोपर्यंत.
वहिनी नाक दाबा इकडे. थांबा जरा, जरा थांबा, जरा थांबा.
भाव आहे तर ते तुझ्या कुठं नाही तर.
नका येत ना.
नकान रावात.
हा.
हा, खालं खालं खालं.
काय तर आहे.
चुकायचं नसतं.
तोंडात गेलं खायचं असतं.
दाताला पण लागलं.
दिवसानं मटण मिळतं खायला. ए.
घेऊन ये बरं का. रेस्ट घ्यायचंय सगळं रात्र जायचं
तोंड उघड की जरा, ती मंडळी मागे रे. अण्णा.
अण्णा.
डोळ्यात त्याच्या पाणी आलं.
वहिनी नाक दाबायचं.
नाक नाही, नाक नाही. हे मान हलवायची नसती.
अरे, एवढ्याच तोंड कशाला आणताय? असं लांब ना हे करा की ते चारणं कमी न हेच जास्त वाटतं.
मी नाही पिणार.
ए,
तोंड आलं, तोंड आलं तर कशाला?
हलवायचं नसतं.
म्हणजे उभं राहायचं, तू उभं सरळ असं बिना बघता.
चिटिंग आहे ना मग.
काय काय नाही, काय.
घाल हात, हात घाल. घाल.
बस, बस, बस.
खाल्ली ना काय चव लागली?
गार पाणी होतं.
ए, भाऊजी बोलू.
भाऊ.
सगळे बोलू इकडे.
हे पकडा, पाणी द्या.
जरा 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 होय.
खाली ठेव पहिला. पाय दिल कोणम पाणी असते. ए, ते गरम पाणी आहे पूजा.
थंड आहे पाणी.
अगं त्या जातात, हा, त्या हातात.
आज लाल कर की पूर्ण दिसला नाही पाहिजे का ते पाण्यात. अजून टाकते.
அப்புறம் சாப்பாடு ரெடி ஆயிடும்.
ते काढायचं तर लांगडं कपडे काढायचे.
पोला.
अहो, इथं दगड आहे. पाणी हे होतंय.
அவனு சாப்பிடணும்.
अगं, तू इतकं पाणी वतलं, त्यांच्या हातातलं पाणी कसं? चार चार दाणं टाकायचं पाच वेळा आणि तू पाणी वाचवाच होताय
पाणी टाकायचं.
अजून कोणतं
त्याच्यात मोर.
टाक.
वाचवाच होताय.
बाजू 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 बाजू. ए, गार पाणी जास्त नको ए.
दोन बाटले गरम पाणी.
हळूहळू आता, हळू चाल, हळू हळू चाल. हे पाच पाच फेरे करायचे. तांदूळ दे आता, हे आता तांदूळ दे, तांदूळ दे.
नाही ना गाडी.
अरे, एका एका ह्याच्यावर गेलं, साईडला गेलं की टाकायचं थोडं थोडं.
ए, जावा कुठं ते नेऊ दे की.
नाही, म्हातारं जास्त.
मग जावा तू.
तुमच्या व्यवस्थित असतो काय?
आमचं तर काहीच
सागर बी येतो, तू बी जातो.
सह्या करणं पण आलोय म्हणून.
निवांत.
हो
म्हणजे काय नाही.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने. सागर रावांचं नाव घेते पत्नी या नात्याने.
हा.
दगड काय?
तिला तिकडे जाऊ दे, तू तिकडे जा बाया. इडियावर ठेवायचा, इडियावर पाय.
आता असू दे.
उजवा पाय ना ह्याच्यावर ठेवा, ह्याच्यावर.
पान फिरव किती कसं ठेवलं?
पाण्याने. ए पाय पाय द्यायचे, उजवा पाय द्या पहिला.
टाका मास.
थांबा की जरा, बसू द्या की तरी.
बसा की खाली.
हा?
इकडे.
नको पायावर बसायला.
पाया बसायचं.
चल पूजा.
पाया वाजते.
हे व्हिडिओ काढ.
ए आत्ते, आत्या, ते हे ते नाही ना.
तेल आताच नाही ते मासं.
ते खाली जाऊन काढा व्हिडिओ.
ती कुरवली हलकीच कण्या करणार आणि ती कुरवली सांगते तर जवळ जवळ करत आणले तरी वडली मी बारडी.
टाकलं बघा.
तू दोन्ही आता हात परात ठेव की तू.
दोन्ही हात पकडायचे, एक हात.
तू दोन्ही हाताने दे.
आत्या का दुसरं काय परातीपेक्षा मोठं काय नव्हतं.
गमेल होतं, गमेल.
आत्ते.
तुझा हात ठेव हा.
दोन दोन हात, दोन हात.
तू इथं हात ठेव खाली.
दोन दोन.
ही तिच्या हातात घे.
टाकलं टाकलं.
मासले आपल्या पार्टीत आलं पाहिजे.
पार्टी इकडे आहे, आम्ही पण पार्टी.
पार्टी करून खायला.
मीच मासा सगळं दिलं तर त्या हिशोबात भावा बांधासनी किती आणायचं ते बघ.
हा, लय भाव बांधी तर लय यायची.
हा. दोन्ही हात खाली ठेव. दोन्ही हाताने धरायचं, पटकन करायचं झालं तरी एका हाताने.
ए, आत्या माणसाला. ए टक्कर लागतील एकामेकाला, तू टाक बाया.
धडक लावू नका.
टाकू का?
तुझं बी हात पराती
अरे, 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 लय मासे जाऊ झाले.
सगळं सोड नका.
तुझं बी हात परातीपाशी धर की खाली.
टाकायच्या आधीच हात
बाहेर उभी राहून टाकायचं.
बाहेर उभी राहून टाकू.
हा. परातीला हात टेकू की तुझं बी खाली टाक.
सोड. थोडं डायरेक्ट त्याच्या हाताखाली टाकलं.
गावलं का नाही एक तरी?
हाताखाली टाकलं का होणारच.
अरे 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 अरे.
खेळ खतम.
तुला
तू वाईस धरलंच बरं का, पोरं उपाशी राहतील माझी.
जास्ती धरायचं जास्ती.
हे आमच्याकडे लय यायची.
हे बघा, हाताखाली.
ए, इकडे दे, इकडे दे माझ्याकडे आता, माझ्याकडे
या इकडं मी टाक. हे इकडे, इकडे. टाका तिकडं.
हाताखाली टाकते आणि
नाही, कोण कोणाच्या पार्टीला ते सांगा की पहिलं.
ही आमची पार्टी आणि ही तुमची पार्टी.
हे आमची पार्टी ना.
हो, आपली पार्टी ती त्यांची
इसकडून टाका असे. इसकडून नाही.
आत्याला चिटिंग करणार.
हात
हात
हात कॅच घेताय काय?
हात साईडला काढा, हात साईडला काढा.
आडवा लावतो हात.
मग
कॅच घ्यायचा नाही.
ते बाहेर उडी नाही,
तू डायरेक्ट कॅचच घ्यायला बघतोय.
तू असं कसं करतो? पाण्यात पडू दे की.
पाण्यात पडल्यानंतर धरायचं असतं.
1 2 3 म्हणल्या घ्यायचं.
अरे परत.
आता नाही, आता नाही, आता नाही, आता नाही.
चला, आम्ही जातो आपल्या घरी. उपाशी मरायची बारी आमची.
आत्ती चिडणार आहे.
नाही चिडणार.
1 2 3
घे बा सगळं तुला.
आता घेतले. सोड सोड, माझा सोड.
तसं कसं सोड?
आलं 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 आलं.
पाणी होते, थांब, पाणी होते.
नाही.
तुम्ही ठेवलं.
तू अगोदर काढ, बनेल असू दे.
सगळं तुम्हीच ठेवलं.
मी ठेवलं नाही.
सागर, सागर, ते काय आलं की?
मंडळीला घेणार आहे का? घेणार आहे का?
तिला नाही घालत, ते वेगळ्याला घालतात ते बघा.
दीदी, हे घालणार आहे पायात? तू फोटो काढायला चाललाय. माझं पोरगं जायचं उपाशी आवरा.
गाड्या दाजींची कसं?
तोंडात पाणी घ्यायचं आणि पाच पिचका. खाली बस, खाली बस तू. तू थांब.
पाण्यान काय?
पाच पिचकाऱ्या मारायच्या डोक्यावर तिच्या. वाईट वाईट पाणी घे, वाईट वाईट.
हळूहळू मार.
हा.
डोक्यावर.
डोक्यावर, डोक्यावर.
हळू, एकदम हळू हळू हळू.
ए, खाली कुठं? डोक्यावर. वाईट वाईट पाणी घे की डोक्यावर पिचकारी मार पाच.
गरम पाणी.
आमच्याकडे बाजू कसली आहे माहित आहे का तुला? बाई, मग असं करा.
कुठे गेला शिवांना?
हळदीवाला पाणी आहे, हळदीवाला पाणी आहे.
शिवांनाला बरोबर.
गरम पाणी.
हे कर.
नाही, गार दिलंय.
किती झाल्या?
तीन झाल्या.
अरे, एवढं पाणी घ्यायचं साम.
फवारा.
बरं, असू द्या, असू द्या, असू द्या. हा, वता पाच बाऱ्या. बका बका वता आणि वाईट वाईट वता. मग आता भागवत.
वाच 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 की बाई.
हा. नको, नको, नको. तीन बाऱ्या झाल्या.
गरम आहे काय?
हा, उठ, बस बस.
तीन झाले. या बादलीतलं घे, या बादलीतलं.
अगं बस.
नातवाची काळजी बघा, नातवाची काळजी बघा.
धर.
जाताना आंघोळीला नको, बघ दे की.
गरम पाहिजे, गरम.
बघ दे की.
ए, बस बस झालं. बस, बस.
बस बस बस.
आंघोळ घालायला नाही होतच, नाही होत.
anghol घ्यायचं बघ दे.
नाही झालं तेवढं झालं.
नातवाची काळजी बघ की लगेच पळत आले आतनं बाहेर.
धर, ए बस.
बाया एक एक करू दे पाच.
दोन्ही हाताला पाच वाऱ्या तेल लाव त्याच्या डोक्याला दोन्ही भाऊ.
थापायचं वर जोरात.
बस करत आंघोळ करू नको का?
हा, पाच वाऱ्या लावायचं तेल तेल.
आणि कडे पोरं उठून आणते. दोन्ही बदलीत गार पाणी आहे इकडं गरम.
लाव दे, हा. हा, चल बस खाली, खाली करून बस. डाव्या करून.
हा.
असं, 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 असं.
असं कर.
हा, असं.
येतंय का?
बघायला त्यासाठी जावं दुसऱ्यांचे. माझं लग्न सोडून दुसरीकडे गेलं.
पाच नाही, बास की.
हा, साबण दाना हाताने घाल आंघोळा. चल बाबा.
अंगावर काटावर.
गार पाणी काय गरम?
जेवाय वाटते.
ए, साबण आण. बाय. ए, ते पाणी कसलं आहे?
डोक्याचं काढा, डोक्याचं काढा, साबण लावा, डोकं धुवा हळदीचं.
अर्धे अडवले.
तुमच्या झालं तुला.
बाय, ऐकलंस का सांगितलेलं?
ए गार घाल तांदूळ, गार घे.
दादा. हो, थंड गरम पाणी असून थंड होतोय.
अरे थंडावला नसला बघ.